तिसगाव मार्गे भिंगारजवळ त्यांनी डेरा दिला, कारण तेव्हा हे अहमदनगर शहर नव्हतं. खूप अन्याय अत्याचार होत होते, जनतेला लुबाडलं जात होतं, त्याची पिळवणूक होत होती. सर्वसामान्य माणसाचं जगणं खूप असह्य झालेलं होतं. सरदारांनी, तिथल्या सुलतानांनी मिळून जहांगीर खान जो तेलंगणचा सुभेदार होता त्याला मोठं सैन्य दिलं आणि सांगितलं की तू आता या मलिक अहमदाला संपवूनच परत ये. ठरवलं की पुन्हा आपण महाराष्ट्रात जाऊयात आणि आपलं स्वतःचं स्वतंत्र राज्य स्थापन करूयात.
तर सर, आत्ता आपण जे म्हणतो की आता नगरचा स्थापना दिवस आहे आता 28 मे.
हो.
तर सर, हे स्थापना म्हणजे नक्की काय, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं?
अहमदनगरची निजामशाही ही एकेकाळी महाराष्ट्रातलं एक अतिशय महत्त्वाचं असं राज्य मानलं जात होतं. साधारण निजामशाहीचा जो काळ आहे तो 1490 ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आसपासचा काळ म्हणजे 1636पर्यंत ही निजामशाही टिकली. आणि या निजामशाहीची सुरुवात झाली एका लढाईच्या निमित्तानं, जी जंगेबाग नावानं प्रसिद्ध आहे. झालं असं होतं की पूर्वी बहमनी राज्य होतं आणि बहमनी राज्यामध्ये खूप अन्याय अत्याचार होत होते, जनतेला लुबाडलं जात होतं, त्याची पिळवणूक होत होती. सर्वसामान्य माणसाचं जगणं खूप असह्य झालेलं होतं. आणि अशा वेळी विजयनगरला जाणाऱ्या एका कुटुंबाला पकडून त्यांना बाटवलं गेलं आणि पुढे ही जी बाटवली गेलेली मंडळी होती ती पुन्हा स्वाभिमानानं पुन्हा महाराष्ट्रामध्ये आली आणि त्यांच्यातला जो मलिक अहमद, जो नंतर निजामशाहीचा संस्थापक बनला, त्यानं असं ठरवलं की माझे वडील मलिक जे हसन म्हणून जे होते ते बहमनी राज्यामध्ये खरं म्हणजे खूप वरच्या पदापर्यंत पोचले होते, तिथे वजीर झालेले होते. पण तिकडे पण इतक्या मारामाऱ्या सुरू झाल्या होत्या, एकमेकांचे मुर्दे पाडणं सुरू झालं होतं की तिथे राहण्यामध्ये आता काहीच अर्थ नाही असं या सगळ्या मंडळींना वाटायला लागलं होतं.
ते राज्य कुठे होतं सर?
हे सगळं गुलबर्गा, बिदर हा जो भाग आहे कर्नाटकातला, काही भाग आंध्रमधला.
कर्नाटकातलं.
तर त्यांनी असं ठरवलं की पुन्हा आपण महाराष्ट्रात जाऊयात आणि आपलं स्वतःचं स्वतंत्र राज्य स्थापन करूयात. आणि म्हणून मलिक अहमदानं पहिल्यांदा बीड, जुन्नर हा जो त्यांचा जहागिरीचा भाग होता तिथे येऊन त्यानं सगळ्या लोकांचा विश्वास संपादन केला. बहुतेक ठिकाणी मराठेच इथे त्या त्या भागामध्ये त्या भागाचं नेतृत्व करत होते. सगळ्यांना मदत करून एक एक किल्ले त्यांनी हस्तगत करायला सुरुवात केली. आणि जेव्हा हे बहमनीतल्या बाकीच्या सुलतानांना कळलं, तेव्हाचे जे सरदार होते आणि ज्यांना सत्तेमध्ये खूप रस होता, त्यांना असं वाटलं की हा आपल्याला डोईजोड होईल, याला आता संपवलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या बहमनी सरदारांनी, तिथल्या सुलतानांनी मिळून जहांगीर खान जो तेलंगणचा सुभेदार होता त्याला मोठं सैन्य दिलं आणि सांगितलं की तू आता या मलिक अहमदाला संपवूनच परत ये. तो मोठं सैन्य घेऊन आला. तिसगाव मार्गे भिंगारजवळ त्यांनी डेरा दिला, कारण तेव्हा हे अहमदनगर शहर नव्हतं, तेव्हा भिंगार हेच महत्त्वाचं व्यापाराचं केंद्र होतं.
म्हणजे आज जे भिंगार एक जो छोटा भाग आहे तो आधी
हां, तिथे पन्हा इस्लाम नावाचा किल्ला होता, व्यापारी तिथे थांबायचे, कारण हा सगळा व्यापारी मार्गावरचा एक महत्त्वाचा भाग होता. रस्ते इथूनच जायचे सगळे. आणि जहांगीर खान तिथे येऊन थांबला आणि वाट बघत होता की हा मलिक अहमद कधी त्याला शरण येतोय, कधी तो समोर येतोय आणि त्याचा कधी तो पराभव करतोय. पण मलिक अहमद शहाणा होता, त्याच्याकडे सैन्य कमी होतं किंवा शस्त्र फारशी नव्हती, कारण नुकताच तो त्यातून बहमनी साम्राज्यातून बाहेर पडत होता.
बाहेर पडला होता.
आणि अशा वेळी त्यांनी ठरवलं की आपण आता डोक्यानी आपण ही लढाई जिंकायची, बुद्धीने जिंकायची. आणि म्हणून त्यांनी काही दिवस दबा धरून शांत बसायचं ठरवलं. सध्या छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा जो रस्ता आहे, पूर्वीचा औरंगाबादचा रस्ता, तिथे या गर्भगिरीच्या डोंगरामध्ये खूप जागा लपण्यासाठी आहेत, त्या तिथे एका ठिकाणी तो आपल्या थोड्या सैन्यानिशी येऊन थांबलेला होता आणि वाट बघत होता की जहांगीर खान कधी त्या सगळ्या गोष्टी त्याला अनुकूल होऊन आपल्याला बेसावध झालेला शत्रू कधी आपल्या तावडीत सापडतोय. 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, 3 आठवडे गेले आणि मग मलिक अहमदाला जी संधी पाहिजे होती ती मिळाली. त्या जहांगीर खानाला आणि त्याच्या सैन्याला असं वाटलं की आता हा काही लढण्याच्या अवस्थेत नाही आहे, आज ना उद्या तो आपल्या शरण येणार आहे, आपल्याला आता विजय मिळणारच आहे. त्यामुळे ते लढण्याच्या अवस्थेत काही राहिले नव्हते. आणि मग ती संधी शोधत मलिक अहमदानं जहांगीर खानाच्या सैन्यावर हल्ला केला. निम्म्याहून जास्त सैन्य कापून काढलं. जहांगीर खान आणि सगळ्या प्रमुख सरदारांची कत्तल केली. जे जिवंत सापडले त्यांची गाढवावरनं धिंड काढली. आणि हा जो विजय मिळालेला दिवस होता तो होता 28 मे 1490. निजामशाहीची, ज्याला आपण मुहूर्त म्हणूयात किंवा अहमदनगर शहराची स्थापना म्हणूयात, ती या दिवसाच्या निमित्ताने झाली. आणि नंतर मग ज्या जागेवर ही लढाई झाली तिथे मग एक महाल बांधला की जो विजयाचं आपण स्मारक म्हणूयात, विजयाचं सेलिब्रेशन म्हणूयात. तो होता कोटबाग निजाम नावाचा महाल, ज्याचं रूपांतर नंतर अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये झालं.